नमस्कार. मागच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये अल निनोच्या प्रभावाने खूप कमी पाऊस झाला व बऱ्याच ठिकाणी दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्याने शेती क्षेत्राला खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक फटका बसला. त्यानंतर मात्र आता यावर्षी तरी पाऊस कसा राहील याबाबत अनेक जणांच्या मनामध्ये प्रश्न असून चिंतेचं वातावरण आहे. कारण यावर्षी पाऊस चांगला होणं खूप गरजेचं आहे. तसं पाहायला गेलं तर यावर्षी हवामान विभागाच्या माध्यमातून चांगला मान्सूनचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. यासोबतच आता जगातील काही प्रमुख हवामान संस्था व भारतीय हवामान विभागाने महत्त्वाची माहिती दिली असून त्यांच्यानुसार आता चांगल्या मान्सूनचे संकेत मिळू लागल्याची माहिती देण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की प्रशांत आणि हिंदी महासागरात चांगल्या पावसाकरता अनुकूल वातावरण दिसायला लागले असून मान्सूनच्या पहिल्या दिवसातच अल निनोची परिस्थिती संपुष्टात येईल अशा प्रकारचा अंदाज जगातील सर्वच हवामान संस्थांनी वर्तवला होता. म्हणजे हिंदी महासागराच्या पश्चिमेकडील क्षेत्रामध्ये सागरी पृष्ठभागातील तापमान पूर्वेकडील क्षेत्राच्या तुलनेत उष्ण होऊ लागलंय व अशा परिस्थितीत नैऋत्य दिशेकडून भारताकडे येणाऱ्या कमी दाबाची हवामान स्थिती वाढेल व नंतर चांगला पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अजून देखील त्या ठिकाणी मान्सूनला पूरक परिस्थिती नाही. या बेटांवर पंधरा मेला मान्सून आल्यानंतर वीस मे पर्यंत उत्तरेकडील भागात मायाबंदरपर्यंतचे क्षेत्र मान्सूनकडून व्यापले जाते. त्यानुसार आता भारतीय हवामान संस्था व खाजगी संस्थांच्या माध्यमातून केरळमध्ये मान्सूनचे आगमन कधी होईल यासंबंधीचे आडाखे बांधण्यात येत आहे. पुढच्या आठवड्यामध्ये त्याची तारीख जाहीर होईल अशी अपेक्षा आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.